पी सावळारामांचं मूळ नाव होतं निवृत्तीनाथ आबासाहेब पाटील. सावळाराम हे काका रावजी यांना दत्तक गेल्याने ते निवृत्तीनाथ आबासाहेबचे निवृत्तीनाथ रावजी झाले आणि पुढं हेही नाव बदलून ते सर्व परिचित असे पी सावळाराम बनले. हा नाम महिमा मजेशीर आहे. त्यांच्या सुरुवातीच्या कविता निवृत्तीनाथ पाटील याच नावानं प्रसिद्ध झाल्या. निवृत्तीनाथचे ते सावळाराम कसे झाले याची मोठीच कथा आहे. <laughs> विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि रोजगार हमी योजनेचे जनक व्ही स पागे हे सावळारामांचे शाळेतले मित्र. आधुनिक कादंबरीचे जनक प्रसिद्ध साहित्यिक ह ना आपटे यांच्या उषःकाल कादंबरीतल्या सावळ्या ह्या व्यक्तिरेखेशी निवृत्तीनाथ यांचं साधर्म्य आहे असं पागे यांना वाटायचं आणि त्यावरून ते त्यांना सावळ्या अशीच हाक मारायचे. पुढे निवृत्तीनाथ पाटील यांच्या कविता गाणी आकाशवाणीवर प्रसारित होऊ लागल्या. त्याच काळात नागपूर आकाशवाणी केंद्रावर निवृत्तीनाथ पाटील नावाचे एक बासरीवादक होते. या नाम साधर्म्यामुळे घोटाळा होऊ नये यासाठी कवी गीतकार म्हणून प्रसिद्धीला येणाऱ्या निवृत्तीनाथ पाटील यांनी आपलं नाव बदलून पी सावळाराम असं ठेवलं आणि पुढे हेच नाव रुपेरी पडदा, आकाशवाणी, ध्वनिमुद्रिका ह्या तिन्ही प्रसार माध्यमांमध्ये गीतकार म्हणून नावारूपाला आलं. कविवृत्तीच्या या सावळारामांवर कविवर्य माधव जुलियन उर्फ प्राध्यापक माधव पटवर्धन यांचे साहित्य संस्कार झाले. कारण कोल्हापूर इथल्या राजाराम महाविद्यालयात प्राध्यापक माधवराव पटवर्धन त्यांना शिकवायला होते. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून बी ए बी टी व्हायचं हे त्यांच्या आयुष्याचं ध्येय होतं. या ध्येय रस्त्याचा त्यांचा आदर्श आचार्य अत्रे होते. पण एकोणीसशे बेचाळीसमध्ये चलेजाव चळवळीच्या धामधुमीत त्यांचं बी टी होणं मागे पडलं आणि रेशनिंग इन्स्पेक्टरची नोकरी करतानाच पुन्हा जोमानं गीतलेखन सुरू झालं. त्यांचं पहिलं गीत एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली प्रकाशित झालं. राघू बोले मैनेच्या कानात ग या पहिल्या गीताने त्यांची काव्यगंगा जोमानं प्रवाहित झाली. पी सावळाराम यांची काव्यलेखनाची भाषा साधी आणि सोपी आहे, म्हणूनच मराठी माणसांच्या जीवनातल्या घडामोडींना सर्वांगीण स्पर्श करणारी त्यांची गाणी अजरामर झाली. शेत, रान, नदी, तळे, सागर, देव, आई, लहान बाळ, वृक्ष, पाऊल, संसार हे सर्व परिचित शब्द त्यांनी आपल्या काव्यात वापरून सोप्या तालबद्ध भाषेत काव्यरचना केली.
गीतरचनेचं वैशिष्ट्य लोकमानसाशी निगडीत असणं होय, हे त्यांनी ओळखलं होतं. त्यातूनच पुढे हे प्राकृतिक वैशिष्ट्य अर्वाचीन मराठी कवितेच्या कालखंडात थोडं वेगळं वळण घेऊन भावगीत बनलं. त्यांची अशी भावगीतं अतिशय लोकप्रिय झाली. त्यापैकी कित्येक गीतांनी लोकप्रियतेचा कळस गाठला. त्यात भक्तिपर स्त्रीमनाच्या विविध भावभावना उलगडणाऱ्या अनेक गीतांचा समावेश दिसेल. पी सावळाराम यांचा चित्रपट गीतलेखनातही योगायोगानेच प्रवेश झाला. रामराम पाहुणं या चित्रपटाचे दिग्दर्शक दिनकर पाटील पहिल्यांदाच दिग्दर्शन करत होते आणि त्यांच्या या चित्रपटाला संगीत लता मंगेशकर देणार होत्या. त्यातली गाणी शांता शेळके यांनी लिहिली, पण त्यातल्या लावण्या तुम्ही दुसऱ्या कुणाकडून तरी लिहून घ्या असं शांताबाईंनी सांगितल्यावर पाटलांना आपल्या कॉलेजमधल्या कवी मित्राची म्हणजेच सावळाराम यांची आठवण झाली. सावळाराम यांनी त्यांना दोन दिवसात लावण्या लिहून दिल्या. या लावण्यांसाठी मात्र सावळाराम यांच्या आग्रहावरून त्यांचा आकाशवाणीमुळे मित्र झालेला वसंत प्रभू यांना संगीत देता आलं. तेव्हापासून दिग्दर्शक दिनकर पाटील, संगीतकार वसंत प्रभू आणि गीतकार पी सावळाराम ही त्रिमूर्ती मराठी चित्रपटाला लाभली. त्याकाळी मराठी चित्रपटसृष्टीत पाटील, प्रभू, सावळाराम हे तिघे एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला राजा परांजपे, सुधीर फडके, गदी माडगुळकर ही त्रयी होती. स्त्रीमनाची हळूवार रूप साकारणारा कवी सावळारामांच्या गीतातून दिसतो. स्त्रीचं अवघं भावविश्व ज्या एका महत्वाच्या घटनेवर आधारित असतं, तो प्रसंग म्हणजे तिचं लग्न. यावर आधारित सावळारामांनी लिहिलेली गाणी आठवून बघा. लेक लाडकी या घरची, होणार सून मी त्या घरची असं म्हणणारी अवखळ मुलगी, गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी असं चिडवणारी धाकटी बहीण, आणि गंगा जमुना डोळ्यांत उभ्या का म्हणत आपल्या लाडक्या लेकीला निरोप देणारी वत्सल माता. लिंब लोण उतरता अशी का झालीस तू बावरी, मुली तू आलीस आपल्या घरी म्हणणारी प्रेमळ सासू. हृदयी जागा तू अनुरागा, प्रीतीला या देशील का असं विनवणारी प्रिया. जिथं सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते म्हणणारी आतुर प्रियसी. माझी या नयनांच्या कुंदणी उमलते शुक्राची चांदणी म्हणत लाजणारी यौवनातली मुग्धा. हसले गा बाई हसली आणि कायमची मी फसले म्हणत प्रेमबंधात हरवून बसलेली यौवना.
गंध फुलांचा गेला सांगून मधली मिलनाची आस बाळगणारी ललना, कोकिळ कुहू कुहू बोले म्हणत प्रीतीला साद घालणारी प्रिया, सप्तपदी मी रोज चालते म्हणणारी कृत्य कृत्य पत्नी, बाळ होऊ कशी उतराई तुझ्यामुळे मी झाले आई असं म्हणत आपल्या मुलाबाळांसाठी आपल्या आयुष्याचंही दान देऊ पाहणारी ममताळू माता. अशा विविध स्त्री रूपांतून स्त्री मनाचं विविध पैलू त्यांनी उलगडले. आजही त्या गीतांचे सूर कानी पडले तरी कान टावकारले जातात, कारण शब्दांमधून होणारी अर्थप्रतीती, उत्कट भाव, चित्रमयता, संवेदन प्रधानता ही सर्व वैशिष्ट्य त्या गीतांमध्ये एकवटलेली आहेत. म्हणूनच ती आजही आपलं लक्ष वेधून घेतात. भावगीतांबरोबरच सावळारामांची भक्तिरसयुक्त गीतही लोकांच्या ओठी नेहमी असतात. ज्ञानदेव बाळ माझा सांगे गीता भगवंता, धागा धागा खंड विणूया, रघुपती राघव गजरी गजरी, देव जरी मज कधी भेटला, पंढरीनाथा झडकरी आता, अशी अनेक भक्तिगीतं त्यांनी लिहिली. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. इथल्या प्रत्येक संताचं अलौकिक कार्य कवींना माहीत असल्यामुळं भक्तिरसांनी ओतप्रोत अशी अनेक भक्तिगीतं लिहून त्यांनी नैतिक मूल्यांचा पाया आपल्या रसिकांसाठी घातला. त्यांनी लिहिलेल्या गवळणी सुद्धा लक्षवेधक ठरल्या. घटडोईवर घटकमरेवर राधा कृष्णावरी भाळली, वेड लागले त्या राधेला, राधा गवळण करीते मंगल, रिमझिम पाऊस पडे सारखा, सखी ग मुरली मोहन मोही मना. राधाकृष्ण या अजरामर जोडीचं परस्परांत गुंतणं हा सावळारामांना लभावून टाकणारा काव्यविषय. राधेचं कृष्णरूप होणं, चराचर सृष्टीने त्यावर माना डोलावणं हे लाघवी रूप या त्यांच्या सर्वच गाण्यांनी घेतलंय. चित्रपट हे लोकमाध्यम आहे. त्याच्या दृश्य श्राव्य रूपाचा लोकमानसावर प्रभावी परिणाम होतो लक्षात घेऊन त्यांनीही संस्कारी गाणी लिहिल्याचं जाणवतं. कौटुंबिकता ही त्यांच्या गीतलेखनाची मर्यादा आणि तेच त्यांचं सामर्थ्यही होतं. कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांनी त्यांना जनकवी ही यथार्थ उपमा देऊन गौरवलं ते उगाच नव्हे. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये राघू बोले मैनीच्या कानात ग हे पहिलं गीत त्यांनी लिहिलं आणि वसंत प्रभू, माधव शिंदे आणि दिनकर पाटील हे त्यांचे स्नेही होते. मराठी चित्रपटांचा तो ऐन बहराचा काळ होता. जिथं चित्रपटगृह होती तिथं प्रदर्शित होणाऱ्या बऱ्याच चित्रपटांमधून पी सावळारामांची गाणी असायची. सर्वसामान्य लोकांपर्यंत ती अशी थेटपणे पोहोचली होती. पण पी सावळाराम यांच्या गीतांचा संग्रह फार उशिरा म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव साली कुसुमाग्रजांच्या प्रस्तावनेसह प्रसिद्ध झाला. त्याआधी कित्येक वर्ष तुकारामांच्या अभंगांप्रमाणे सावळारामांची गाणी लोकांच्या मनात आणि कंठात कायमची बसली होती.
पी सावळाराम यांना सामाजिक कार्याची ओढ होती. एकोणीसशे चौसष्ट पासष्ट साली ते ठाण्याचे नगराध्यक्ष झाले आणि येऊर पाणी योजना आणि ड्रेनेज सिस्टीम संबंधी त्यांनी विशेषत्वाने लक्ष घालून त्या योजना पूर्णत्वास नेल्या. शिक्षकांच्या पगारात त्यांच्याच काळात वाढ झाली. त्रेसष्ट चौसष्ट साली ते शिक्षण समितीचे सभासदही राहिले आणि ठाण्याच्या ज्ञानसाधना कॉलेजच्या स्थापनेत इतरांबरोबर त्यांचाही सहभाग होता. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या कॉलेजने पी सावळाराम गौरव ग्रंथ प्रकाशित केला आणि पी सावळाराम यांची गीते अशी लोकमानसात त्यांचा ठेवा म्हणून स्थिरावली आहेत. संत ज्ञानेश्वर, नामदेव, तुकाराम यांच्या अभंग आणि ओव्यांना हे भाग्य लाभलं होतं. अलीकडल्या काळात ग दी माडगुळकर यांच्या बरोबरीने कवी पी सावळाराम यांना ते लाभलं. या अर्थानं ते जनकवी आहेत. ज्ञानदेव बाळ माझा, विठ्ठल तो आला आला आणि सखी आली पंढरपुरा ही गीतं लोकभाषेच्या जवळ जाणारी आणि तिच्यातली नादमाधुर्य टिपणारी आहेत. त्याचबरोबर एखादी लावणी लिहिताना ते लावणीचा म्हणून जो ठसका असतो तोही ते नेमक्या शब्दांमध्ये टिपतात. काल रातीला सपाना पडलं किंवा तुला बघून पदर माझा पडला या त्यांच्या लावण्या ऐकाव्या. सावळारामांनी जवळजवळ सातशे आठशे गीतं लिहिली, त्यापैकी पाचशे सहाशे रेकॉर्डवर आली. पी सावळाराम यांना जनकवी ही उपाधी देताना कुसुमाग्रजांना नेमकं काय अभिप्रेत होतं हे त्यांनी पुढल्या शब्दांमध्ये व्यक्त केलंय. पी सावळाराम त्यांच्या रसपूर्ण आणि भावगर्भ गीतांच्या द्वारे महाराष्ट्रातल्या असंख्य घरापर्यंत नव्हे, घरातल्या स्वयंपाक घरापर्यंतही पोहोचले आहेत. खानदानी दिवाणखान्यापासून घोरगरिबांच्या ओटी ओसरीपर्यंत सर्वत्र या नावाचा संचार झालाय. नागरवस्तीच्या वेशीवरच ते थांबले नाहीत, ग्रामीण भागातल्या झोपड्यात आणि चावडी चव्हाट्यावरही त्यांचं स्वागत झालंय. सावळारामांनी गद्य लेखनही केलं. आकाशवाणीच्या कामगार सभेसाठी सहज सुचलं म्हणून कार्यक्रमात त्यांनी संहिता लेखन केलं. माणसाला पंख असतात या चित्रपटाचं लेखन, माणसाआधी हो माणूस आणि मंगल कलश हे लघुपट, एस टीवर सारे प्रवासी घडीचे हे वार्तापत्र त्यांनी लिहिलं. याशिवाय त्यांनी पुत्र व्हावा ऐसा, नांदायला जाते, कन्यादान, सलामी आणि बेरडाची अवलाद या चित्रपटांच्या कथाही लिहिल्या. एकोणीसशे ब्याऐंशी सालच्या गदिमा पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. अशा या महान गीतकाराचं म्हणजेच पी सावळाराम यांचं एकवीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी निधन झालं.